गडहिंग्लज येथील जागृती प्रशालेत विजय दिन साजरा. अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषदेचा सहभाग. 1971च्या भारत पाक युद्धात प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या जवानांचा करण्यात आला सत्कार. गडहिंग्लज येथील जागृती प्रशालेत विद्याप्रसारक मंडळ आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं विजय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव गजेंद्र बंदी होते. अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषदेचे अध्यक्ष दत्तात्रय जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. सांगली येथील अण्णासाहेब शिंदे यांनी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन केलं. यावेळी 1971च्या भारत पाक युद्धात प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या जवानांचा सत्कार करण्यात आला. स्वागत मुख्याध्यापक विजयकुमार चौगले यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय सौ माधुरी पाटील यांनी करून दिला. यावेळी बोलताना श्री बंदी म्हणाले, भारतीय जवानांकडे असणारी शिस्त आणि देशाप्रती असणारी समर्पणाची भावना पाहिल्यास आपलं ऊर भरून येतो. सैनिकांचं सत्कार करण्याचं भाग्य मला मिळाल्यानं मी स्वतःला धन्य समजतो, अशी कृतज्ञता त्यांनी व्यक्त केली. यावेळी श्री शिंदे यांनीही मार्गदर्शन केलं. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमास कॅप्टन धोंडीबा हळदकर, सुभेदार इंगळे, भरमा केसरकर, प्रशालेचे उपमुख्याध्यापक शिवाजी अनावरे, संपत सावंत, प्रकाश हरकारे, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. सुहास पुजारी यांनी सूत्रसंचालन केलं. सुभेदार अण्णासाहेब कुंभार यांनी आभार मानले.